कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी यांनी मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे, माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार सुरेश धस, आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार सुरेश धस, आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद, जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक मोहन पवार, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, खर्डा ग्रामपंचायत सदस्य महालिंग कोरे, माजी सरपंच हरिभाऊ खवळे, भगवान देवकाते, शिवसेनेचे जामखेड शहर प्रमुख सूरज काळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. मधुकर राळेभात म्हणाले की मागे अनेक वर्ष शिवसेनेत राहिलो आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाबरोबर संबंध होते. त्यानंतर विधानसभा अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्यानंतर काही कारणास्तव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार रोहित पवार यांनी आम्हाला कुकडीचं पाणी देऊ, मतदारसंघाची बारामती करू अशी आश्वासनं दिली होती, परंतु त्यांच्याकडून निराशा झाली आहे. काम करत असताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही, मानसन्मान दिला नाही, त्यामुळे पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आणि आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या कामाची पद्धत माहिती आहे, संबंधही चांगले आहेत, त्यामुळे प्रवेश केला आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
बावीस वर्ष मी शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि हे शिवसेनेचं काम करत असताना भाजप आणि शिवसेना एकत्र आपण काम करत होतो. काही कारणास्तव शिवसेनेत माझी फारकत झाली आणि मी जामखेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करत होतो. त्या ठिकाणी काम करत असताना गेल्या काही दिवसापासून माझ्या मनात थोडी खदखद होती. राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या गटाचे आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व करतात. खरं तर कर्जत जामखेडमधून त्यांना निवडून देताना, त्यांना बरोबर घेताना आम्ही मोठे कष्ट केलं आणि बारामतीवरून त्यांना कर्जत जामखेडमध्ये आणि सर्वसामान्याच्या कष्टावरती त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं. ज्या चार पाच मुद्द्यावरती आम्ही त्यांना निवडून दिलं होतं ते चार पाच मुद्दे फार महत्वाचे होते. त्या आमचे बंधू पन्नास वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि ते विखे पाटलांबरोबर काम करत असताना त्या कुटुंबाचे आमचं एक सख्य जोडलेलं आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करते म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय हरकत नाही. आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करत आहे. माननीय माजी मंत्री राम शिंदे साहेब यांचं काम हे तालुक्यातील तळागाळातील माणसापर्यंत गेले, सामान्य माणसापर्यंत गेले आणि ते आणि आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्या मंडळीला सभापती करताना थोडा खारीचा वाटा मी उचलला होता आणि आम्ही एकत्र काम करत होतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध होते. या हेतूने आज मी पुन्हा या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. देशामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम होताना गेल्या पंधरा वर्षापासून आपण पाहतो आणि तेच काम महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पक्षाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. या मुख्य हेतूने मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला. निश्चितच पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार, पक्षाच्या आदेशानुसार त्यांचे जे जे काम असेल ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, तळागाळाचा कार्यकर्ता म्हणून इथून पुढे काम करत राहण्याची माझी इच्छा आहे. आपण कायमस्वरूपी आमच्यावर साधा एका कार्यकर्त्यावर विश्वास टाकावा अशी माझी इच्छा आहे. माझ्याबरोबर माझ्या तालुक्यातले पाच सात सरपंच आहेत, माझ्याबरोबर माझ्या नगरपालिकेचे पाच नगरसेवक आहेत आणि माझ्याबरोबर माझ्या तालुक्यात एवढी गरीब जनता आहे की जे कायमस्वरूपी बागायतदारी आता ऊस तोडायला जाते, ती जनता की ज्यांच्याकडे अजून फोनही नाही, ती जनता माझ्या बरोबर आहे. आमच्या बऱ्याचशा पन्नास गाड्या प्रवासात गुंतलेल्या आहेत. ट्रॅफिक असल्यामुळे आणि कुणाचा तरी मोर्चा असल्यामुळे त्या गाड्या पुढे येऊ देत नाहीत, अशा पद्धतीने गुंतलेले आहेत. तरी जे आलेले नाहीत ते काही वेळात येतील, त्यांचाही थोडा प्रवेश करायचा आहे. आपण सगळेजण या ठिकाणी जे आलेले आहेत माझे त्यांचा माझ्याबरोबर प्रवेश झाला असं मी मानतो. आपण मला मोठ्या मनाने पक्षात घेतलं त्याबद्दल पक्षाध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी दोन हजार नऊ साली राम शिंदे साहेब यांच्या आग्यास उभा होतो आणि जामखेड तालुक्यात मला एक नंबरची मतं पडली होती आणि राम शिंदे साहेबांनी हे मला कधीच लक्षात आलं नाही, परंतु त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू देताना मोठ्या मनाने ते सांगितलं आणि त्यातून मित्राचं मोठं पण लक्षात आलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची तयारी दाखवली. मला आपण पक्षात समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जो आता इलेक्शनचा वारा चालू आहे, जो उमेदवार आपण देता त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं काम इथून पुढे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो.
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आज अतिशय विशेष करून लक्ष लागून राहिलं होतं, ते म्हणजे कर्जत जामखेड विधानसभेचे प्रमुख प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच पार पडला. त्याचबरोबर शिवसेना प्रमुख उबाठा गट संजय काका काशीद आणि त्यांचे सहकारी शहराध्यक्ष सूरज काळे आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी आणि आबांच्या बरोबर आलेले सर्व पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच आणि इतर प्रमुख लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या हस्ते प्रवेश केला. उपस्थित या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील उपस्थित होते. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित होते. शेजारचे आमदार आपले सुरेश अण्णा धस उपस्थित होते. पक्षाचे ज्येष्ठ नेते अतुलजी भातखळकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा प्रवेश अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये झाला. पावसाचं वातावरण असताना ट्रॅफिकमध्ये अनेक लोक अडकलेले आहेत, अर्धेच लोक पोहोचलेले आहेत. अशाही परिस्थितीमध्ये उशीर झाला आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि दोघांनाही नेत्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सांगण्यात आलंय, आश्वासित करण्यात आलंय की तुम्हाला बरोबर घेऊन भविष्य काळामध्ये कर्जत जामखेडच्या विकासामध्ये तुमची साथ घेऊन आपल्याला हा मतदारसंघ जिंकायचा आहे, असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असल्याकारणानं आपल्याला मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल. निश्चितच विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारचे प्रवेश होऊन भारतीय जनता पार्टीची ताकद ही कर्जत जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे आपल्याला दिसून येते, निदर्शनास येते. यात्रा देखील केदारेश्वर जातेगाव येथून सुरू होते आणि म्हणूनसाठी या यात्रेमध्ये देखील मोठ्या संख्येने आता महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते हे सहभागी होणार आहे. गेल्या दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये जनतेचा थेट संवाद करण्याच्या दृष्टिकोनातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेवटी आपण केलेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कामाचा जो लेखाजोखा असतो तो जनतेत जाऊन मांडला पाहिजे. जनतेचे प्रश्न समजात आपलं गाराणं ऐकायला येतं, ही भावना घेऊन आपण पदयात्रा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला. निश्चितच कर्जत आणि जामखेडमध्ये दोन्ही ठिकाणी गेल्या दोन वर्षामध्ये अनेक पदाधिकारी.
पद्मश्री विखे पाटील साहेब, या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील साहेब सातत्याने जी मागणी करायचे पण काँग्रेसचं सरकार ते पूर्ण करू शकलं नाही. आपल्या सरकारने हे जलनियोजन करून दाखवलं आणि येत्या काळामध्ये आपला सगळा भाग हा पाणीदार करणं, कोणीही या भागातनं ऊसतोडी करता बाहेर जाणार नाही, तर आमचा शेतकरी हा बागायतदार होईल या दृष्टीनं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय असतील, लाडकी बहीण सारखा निर्णय असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफ करण्याचा निर्णय असेल, मुलींना शिक्षणाचा निर्णय असेल, निर्णयांची फार मोठी यादी आहे की जे निर्णय आपण घेतले आणि इम्प्लिमेंट करून दाखवले. आणि म्हणूनच आता जनतेचा विश्वास देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारवर वाढलेला आहे आणि मला विश्वास आहे की येत्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्जत जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आबा, तुमचे खूप लोक यायचे आहेत, पण मला कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथनं जाणार आहे, पण बावनकुळे साहेब थांबणार आहे. आलेल्या प्रत्येकाचा प्रवेश आपण हा निश्चितपणे करून घेऊ. आणि एकच सांगतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे, या परिवारामध्ये तुम्ही आला आहात, त्यामुळे आता चिंता करू नका. परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ. कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते, काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे. सगळे एकसंधपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा आपलं आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, विशेषतः राम शिंदे साहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.